पंतप्रधान मोदी आज संध्याकाळी पाच वाजता देशाला संबोधित करणार. पंतप्रधान कोणत्या विषयावर बोलणार याकडे देशाचं लक्ष. मोदी जाणार आणि नवीन पंतप्रधान ठरणार अशी माहिती फडणवीसांकडे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचं वक्तव्य. फडणवीसांना पंतप्रधान पदाची स्वप्न पडायला लागली, सपकाळांचा टोला. काँग्रेसची संविधान सत्याग्रह यात्रा अठ्ठावीस सप्टेंबरपासून सुरू होणार. तुषार गांधी आणि हर्षवर्धन सपकाळ करणार नेतृत्व. Nagpur च्या दीक्षाभूमीपासून यात्रेला सुरुवात होऊन सेवाग्राम इथं संपणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं ट्विटर अकाउंट काही काळासाठी हॅक. अकाउंटवर दिसले तुर्की आणि पाकिस्तानचे व्हिडिओ. काही काळानंतर अकाउंट रिकव्हर. धनगर आंदोलक दीपक बोराडे यांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस. धनगरांचा एसटीमध्ये समावेश करण्याची बोराडेंची मागणी. उपोषणस्थळी धनगर बांधवांची मोठी गर्दी. राज्यात पावसामुळे मोठं नुकसान. लाखो हेक्टरवरील पिकं उद्ध्वस्त. शेतकऱ्यांची मदतीची मागणी. मदत कधी मिळणार याकडे लक्ष. सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यात मुसळधार पाऊस. अक्कलकोट गाणगापूर महामार्गावर तीन फुटांपर्यंत पाणी. बोरी नदी ओव्हरफ्लो. सततच्या पावसानं Wardha जिल्ह्यात मोठं नुकसान. प्राथमिक अंदाजानुसार पाचशे सोळा गावांना अतिवृष्टीचा फटका. पंचनाम्यांना सुरुवात, मात्र मदतीची प्रतीक्षा. अंजलीताई, तुमच्या भूमिका सिलेक्टिव्ह असतात अशा प्रचंड चर्चा. आपल्या भूमिकांबाबत शंका घेणाऱ्यांचे गैरसमज दूर करावेत, अन्यथा शंका घेणारे आपणास अण्णा हजारेंच्या पंक्तीत बसवतील. रोहित पवारांचा दमानी यांना टोला. मी पराभूत झालो तरी फडणवीस आणि शिंदे माझ्या मागे सक्षमपणे उभे. आमदार असलेल्यांना दोन कोटी, पण मी आमदार नसताना वीस कोटी मिळतात. सदा सरवणकरांच्या वक्तव्यामुळे वाद पेटण्याची शक्यता.